<laughs> तुम्ही जसं म्हणाला तसं गेली सहा म्हणजे माझी ही सलग सहावी वारी आहे. आणि म्हणतात ना की मस्तकी चंदनाचा टिळा, मस्तकी चंदनाचा टिळा लागला विठ्ठलाचा लळा, तसा मला विठ्ठलाचा लळा लागलाय आणि वारी शिवाय मला आता करमत नाही. <laughs>
निश्चितच संदीप, गेली सहा वर्ष तू वारी करतोयस, वेगवेगळे अनुभव घेतोयस, एखादा लक्षात राहिलेला अनुभव किंवा मनाला लागलेला असा अनुभव?
खरं तर इतके अनुभव पदोपदी येतात. खरं तर हा जो सोहळा आहे ना तो बघण्याचा ऐकण्याचा सोहळा नाही, हा अनुभवण्याचा सोहळा आहे आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आणि तुम्हाला या वारीमध्ये वेगवेगळ्या रूपामध्ये तुम्हाला पांडुरंग भेट देऊन जातो. तसं माझ्याही बाबतीमध्ये अनेक अनुभव आहेत. त्यातला एक अनुभव वाखरी रिंगण सोहळ्याला मला आला होता की मी शोधत होतो की राहुट्यांमध्ये मी शूटिंग करत होतो, माझी टीम होती सोबत आणि शूट करता करता तीन दुपारी साडेतीन चार वाजले, ऊन होतं आणि मी म्हणलं की जेवण कुठे मिळेल, काय भूक लागली भूक लागली. तर एक माणूस आला, टोपी बिपी काळा असा, आणि तो म्हणला की चला या माझ्या मागं. म्हणून त्यांनी मला शेतातून आमच्या टीमला नेलं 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 एके ठिकाणी वडाच्या झाडाखाली पंचवीस तीस वारकरी बसले होते, तिथे नेलं. ते म्हणले हे आमचेच लोक आहेत, हे तुम्हाला जीव घालतील. जेव्हा त्यांना मी विचारलं तुमच्याच माणसांनी मला इथं आणून सोडलं, तर ते म्हणले आमचे कोणी नाही, आम्हीच पंचवीस जण आहेत. म्हणले कोणी आणून सोडलं? तर आमच्या टीमलाही आश्चर्य वाटलं, आम्ही बराच शोधलं, तो माणूस काही सापडला नाही. तर तिथले एक सिनियर होते आजोबा, ते म्हणले राहू द्या हो, दोन घास खाऊन घ्या, पांडुरंगानं तुम्हाला आमच्याकडं सोडलंय. तर ते जेव्हा मी ऐकलं तेव्हा अंगावर माझ्या काटा आला. असे वेगवेगळे अनुभव आणि आयुष्यभर लक्षात राहणारे. मी नेहमी म्हणतो की ही वारी नुसती वारी नाही आहे, नुसती विठ्ठल भेट नाही आहे, तर सगळ्यांचं जगणं समृद्ध करणारी ही वारी आहे असं मला वाटतं. आणि ही लोकंसुद्धा प्रत्येक वारकरी म्हणतो की हा सोहळा स्वर्गी नाही, हा हा इथेच अनुभवण्याचा सोहळा आहे, हे सगळं वारकऱ्यांचं म्हणणं आहे.
अगदी संदीप,
मी आता विठ्ठल मंदिरात आहे आणि अलका टॉकीजचं जे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे तिथे मी आहे.
हा हा.